Ready? Question?
Mandar, congrats.
Thank you.
पहिली मॅच सीझनची, काय प्रिपरेशन केली होती आणि मॅन ऑफ the match नंतर काय
Yes. प्रिपरेशन चांगलं झालं होतं आमच्या टीमचं आणि बेसिकली पहिली मॅच होती तर एक मोमेंटम येतो टीमला जिंकलो की. सो एम तेच होता की पहिली मॅच आहे तर जिंकलो पाहिजे आणि मी आणि अर्शिन तेच ठरवलं होतं की पहिला जो म्हणजे सेट होईल त्यांनी अख्खं खेळून जायचं आणि जिंकवायचा प्रयत्न करायचा.
प्रिपरेशन कशी होती सीझनचं?
अ, आम्ही बरंच अ, म्हणजे पावसामुळे ऑब्व्हियसली थोडंफार अ, वर खाली झालं, पण आम्ही बरेच जिथे जिथे अवेलेबल होतं आमच्या टीमने तिथे तिथे जाऊन आम्ही नेट्स केले, इंडोर्स केले आणि इवन फिल्डिंग पण खूप चांगली केली. सो येस, खूप अ, मस्त प्रिपरेशन केले.
Next question.
Mandar, जेव्हा इनिंग्स ब्रेकमध्ये वन नाईन्टी फाईव्हचं टार्गेट होतं तेव्हा काय डिस्कशन झालेले, कसं अप्रोच केलं पाहिजे आणि ब- काय डिस्कशन होते तुमच्या आणि आर्शिनच्या पार्टनरशिपमध्ये स्पेशली?
I think त्यांची बॉलिंग साईड खूप अ, चांगली आहे. सो कुठल्या बॉलरला टार्गेट करायचं, काय करायचं, that was decided. आणि अ, तेच पॉवर प्ले खूप इम्पॉर्टंट होतं. आम्ही विकेट नाही दिली पॉवर प्लेमध्ये, so that was a very plus point. Plus आमचा ऑलमोस्ट फिफ्टी फायचा स्कोअर झाला होता पॉवर प्लेमध्ये. सो आमचं तेच होतं की जो सेट होईल त्यांनी अख्खं कंप्लीट करायचं. इवन वेनेवर कोचेस आत आले तर इट म्हणजे तेवढं सोपं नव्हतं बॅटिंगला, पण जो सेट होता ना त्याला कंप्लीट करायची खूप अ, मोठी जबाबदारी होती.
एक क्वेश्चन माझा असेल की मागची फायनल तुमच्या दोघं टीममध्ये झाली होती, काय डोक्यात चालू होतं मागच्या फायनलबद्दल?
ऑब्व्हियसली थोडंफार होतं की वन सिक्स्टी आम्ही चेस नाही करू शकलो की या या ग्राउंडवर, पण अ, ठीक आहे, म्हणजे तेवढंच होतं की या टुर्नामेंटचा स्टार्ट खूप चांगला झाला पाहिजे, कारण मोमेंटम मिळतो टीमला आणि अ, दोनशे चेस करताना जर ती आम्ही जिंकलो तर सगळ्यांना एक कॉन्फिडन्स येतो की अ, म्हणजे एक सेट होतं अख्खी टुर्नामेंट फर्स्ट गेम नंतर. So that was the plan की फर्स्ट गेम हा काही करून जिंकायचा होता.
आणि काही पर्टिक्युलरली डिसाईड केलं होतं ह्या बॉलरला टार्गेट करायचं?
Not necessary, पण जो चांगला टाकत होता त्यांना आम्ही रिस्पेक्ट देत होतो. ऑब्व्हियसली खूप सारे बाउंड्री बॉल्स पण दिले त्यांनी आम्हाला. सो जसं जसं आहे तसं फ्लोमध्ये खेळत होतो.
आणि जसं तुम्ही म्हणाला, पहिले मॅच जिंकणं ह्या शॉर्टर फॉर्मॅटमध्ये किती इम्पॉर्टंट असतं?
अ, अख्खं मोमेंटम सेट करतं टीमचं. खूप म्हणजे दोन एक महिना दोन महिन्याची आम्ही प्रिपरेशन्स केले असतं आणि वेन ते एक्झिक्यूट होतं फर्स्ट मॅचमध्ये तर एक मोमेंटम अख्ख्या टुर्नामेंटमध्ये सेट होतं टीमला. So that was very important.
असा कोणता बॉलर होता का अ, की ज्याच्यासोबत मॅच खेळणं टफ वाटलं तुम्हाला?
तसं नव्हतं, because आम्ही प्रिपरेशन्स खूप चांगले केले होते, बट जे जे प्लॅन्स होते ते चांगले एक्झिक्यूट झाले. So yes.
दोन यंगस्टर्स आहेत टीममधले, आर्शिन आहे, साहिल आहे, त्यांच्याबद्दल काय?
येस. आर्शिन तुम्हाला सगळ्यांना माहिती what he can do on his day. त्याला मी तेच म्हटलं की तू तुझे शॉट्स खेळ, बिंदास खेळ. आणि साहिल पण you can you know that आता तो इंडिया अंडर नाईन्टीनला आहे आणि त्यांनी लास्ट सेमीफायनलला आम्हाला खूप म्हणजे दोनशे चेस करताना त्यांनी खूप भारी मस्त बॅटिंग केली. तर सगळ्या पॉवर हिटर्स आहे, सगळे इझिली बाउंड्री क्लिअर करू शकतो, सगळ्यांकडे ती ॲबिलिटी आहे. सो आम्हाला ते ऑब्व्हियसली आमच्या टॉप थ्रीमध्ये कोणीतरी रिस्पॉन्सिबिलिटी घेतली पाहिजे अख्खी फुल इनिंग खेळायची. So that's that.
हा विजय तुमच्या टीमसाठी किती इम्पॉर्टंट होता?
कॅच सुटली त्याच्यामुळे तुमच्या टीमला काय
खूप इम्पॉर्टंट होता, कारण हेच फायनलिस्ट होते लास्ट इयर आणि ते आम्ही चेस नाही करू शकलो. आणि जसं मी म्हटलं की फर्स्ट गेम कुठल्या पण टीमला इम्पॉर्टंट असतं आणि प्लस आज ओपनिंग मॅच होती, सो अख्खं मोमेंटम सेट करतं टीम.
Any more question?
जे एक मिनटं, जे कॅचेस सुटले त्यामुळे तुमच्या टीमला कसा फायदा झाला?
येस, त्यांनी थोडे तीन चार कॅच सोडले, पण ॲज आता ते गेम आहे, आमच्याकडनं पण होईल कधी ना कधी. It's a part of game.
पहिलीच मॅच शंभर.
Thank you.
Thank you.
Thank you.